नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनम. आज तुम्हाला घेऊन चालले आहे एक भन्नाट कोकणी डिश, सुकट भाजी. ही भाजी फक्त चवीला नाही तर आपल्या आरोग्याला सुद्धा झकास आहे. घरचं साधं जेवण असो किंवा खास डिश असो, सुकटची भाजी एकदम भारी लागते. आज आपण ती एकदम सोप्या पद्धतीने बनवून पाहणार आहोत, पण भरपूर भन्नाट टेस्टने बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी आपण गॅसवर कढई ठेवूया. कढई आपली हळूहळू गरम होऊ द्या. कढई गरम होत असताना घरभर एक वेगळीच खुशबू यायला लागते. गरम कढई म्हणजे भाजीला एकदम परफेक्ट टेस्ट येते. कढई गरम झाली की त्यात दोन ते तीन चमचे मी तेल घातले आहे. भाजीला चवदार बनवण्यासाठी तेलाचं तापमान मस्त असलं पाहिजे. तेल गरम झालं की त्यात घालूया जिरे. जिरे तडतडले की घरभर असा झणझणीत वास पसरतो की भूक अजूनच वाढते. आता मी घातला आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा टाकताना एकदम सुंदर आवाज येतो, भाजीची खरी जानच. कांदा सोनेरी होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. कांदा परतताना येणारा वास म्हणजे खरंच भुकेला त्रास सहन होत नाही. हा कांदा जितका छान भाजला तितकीच भाजी गोडसर आणि मस्त लागते. त्यासाठी कांदा आपण व्यवस्थितच भाजला पाहिजे. तुम्ही सुकटची भाजी कशी बनवता मला कमेंट करून आवर्जून कळवा. मग तुम्हाला कुठल्या पद्धती आवडते हेही मला सांगा. तर कांदा आपला भाजलेला आहे. कांदा व्यवस्थित भाजला की त्यात मी घातला आहे एक बारीक साईजचा टोमॅटो. टोमॅटो पण मी बारीकच चिरून घातलेला आहे. टोमॅटो घातल्यावर तेलात छानसा लालसर रंग दिसायला लागतो. टोमॅटो व्यवस्थित शिजेपर्यंत परतावा. टोमॅटो मऊसर झाला की त्यातून भाजीला एकदम भारी आंबट गोड चव येते. मस्त अशी परफेक्ट ग्रेव्ही तयार होते. तर पहा, टोमॅटो पण आपला भाजत आलेला आहे. टोमॅटो परतत असताना यामध्ये आपण थोडेसे मीठ ॲड केले तरीही चालेल. त्यामुळे काय होईल, आपला जो टोमॅटो आहे तो लवकर मऊ होतो. तर पहा, मी काही मीठ घातलेलं नाही आहे, मी मीठ नंतर घालणार आहे. आपला टोमॅटो भाजलेला आहे. टोमॅटो भाजून झाला की यामध्ये घालूया लाल मिरची पावडर. भाजीला झणझणीतपणा आणते. त्याचबरोबर अर्धा चमचा मी धने पावडर घातली आहे, त्यामुळे भाजीला एकदम फ्रेश फ्लेवर येतो. अर्धा चमचा हळद घालूया. हळदीमुळे फक्त रंगच नाही तर आरोग्यालाही फायदा होतो. आणि शेवटी घालूया गरम मसाला, जो भाजीला स्पेशल टच देतो. सगळे मसाले घालून व्यवस्थित परतवा. मसाले भाजताना येणारा वास म्हणजे एकदम जिभेला पाणी सुटेल असा. आता घालूया घरची खोबरं खसखस मसाल्यांची चटणी. घरच्या चटणीमुळे भाजीची चव दुप्पट होते. ही चटणी तेलात व्यवस्थित भाजून घ्या. वा, किती अप्रतिम वास येतोय ना. खोबरं आणि मसाले एकत्र भाजत असताना असा घरगुती कोकणी वास संपूर्ण घरभर पसरतो.
चटणी भाजत असताना लक्षात ठेवा, हळूहळू मध्यम आचेवर भाजायची. चटणी म्हणजे या भाजीचं खरं हृदय आहे. जसं आपल्या घरातलं प्रेम सगळ्यांना एकमेकांना जोडून ठेवतं, तसं चटणी भाजीला जोडते, चवदार बनवते. तर चटणी भाजून झालेली आहे. आता येतो मुख्य स्टार, सुकट. सुकट घालताना असा वास येतो की खूप दिवसांनी कोकणची आठवण येते. हे व्यवस्थित हलवून घ्या, जेणेकरून मसाला आणि सुकट एकत्र छान मिक्स होईल. सुकट परतताना घाई करू नका, कारण हाच स्टेप सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुकट आवडते का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा, आवडते का नाही ते. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मिठामुळे भाजीची टेस्ट एकदम संतुलित होते. मीठ घातलं की भाजी छान मऊ होते आणि त्यातलं सगळं रसाळ पण बाहेर येतं. आता परतून घेऊया छान. आहा हा, रंग तर किती खुलतोय बघा ना, भाजीला आता एकदम जीव आला आहे. आणि तुम्ही सांगा, तुम्हाला मीठ जास्त आवडते का कमी? कमेंटमध्ये मला नक्की लिहा. पाहूया किती जणांची टेस्ट एकसारखी आहे. आता यामध्ये मी गरम पाणी घातले आहे. लक्षात ठेवा, पाणी नेहमी गरमच घाला, त्यामुळे मसाला मस्त मिसळतो आणि भाजीची टेस्ट पण भन्नाट होते. हे व्यवस्थित हलवून भाजीला छानशी उकळी येऊ द्या. उकळी येताना मसाल्यांचा वास म्हणजे अप्रतिम. तुम्ही भाजी कशी बनवता आणि तुम्हाला कोणती टेस्ट आवडते नक्की मला कमेंटमध्ये लिहा. तुमच्याकडून शिकायला मलाही आवडेल. उकळी आली की भाजीचा रंग पण किती खुलतोय, सुवास घरभर पसरतोय. खरं सांगते, हा क्षण म्हणजे आपली मेहनत यशस्वी झाल्याचं सिग्नल आहे. हे छोटे छोटे उकळणारे बुडबुडे म्हणजे जणू भाजी आनंदाने नाचते आणि म्हणते, मी तयार होते, जणू अजून थोडं प्रेम टाका माझ्यावर. स्वयंपाक करताना हा उकळीचा टप्पा सगळ्यात महत्त्वाचा असतो. म्हणून लक्षात ठेवा, नुसती उकळी नाही तर छान उकळायला द्या, म्हणजे सगळे फ्लेवर्स भाजीमध्ये नीट उतरतात. आणि हो, तुम्हाला पण असं उकळताना पाहायला आवडतं का? कमेंटमध्ये नक्की लिहा. मला पण कळू द्या ना, मी एकटी नाही हे उकळताना खुश होणारी. आता वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरमुळे भाजीचा रंग आणि वास दोन्ही छान दिसतात. व्यवस्थित मिक्स करून घ्या. कोथिंबीर मिसळताच भाजी किती सुंदर दिसायला लागली आहे ना. कोथिंबीर म्हणजे डिशचं अंतिम शोभेचं दागिनं. यामुळे फक्त भाजी सुंदर दिसत नाही, तर तिचा सुवास पण एकदम अप्रतिम असतो. तर मैत्रिणींनो, आपली सुकट भाजी एकदम झकास तयार झाली आहे. किती सुंदर रंग आला आहे ना बघा, आणि सुवास तर अप्रतिम. ही भाजी गरमागरम पोळी, भाकरी किंवा भातासोबत खाल्ली तर काय सांगू, एकदम तोंडाला पाणी सुटेल.
ही भाजी तुम्ही बनवली तर मला फोटो पाठवायला विसरू नका. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.